मला वाटते बरोबर आहे ना, अनंत कुमारजी देवसरकर साहेब असताना तर अनंतराव अनंतरावजी देवसरकर साहेब असताना तर साहित्य आजही सुस्थितीत आहे. आम्ही हात लावून पाहत होतो, चांगल्या स्थितीतलं हे साहित्य पाहिलं. मोक्षधाम मध्ये आलो, मोक्षधामची रचना पाहिली, तिकडे अजून गेलोच नाही वेळेअभावी, परंतु तिकडे शेड होतं, दुरून दिसत होतं, झाडं लावलेली होती आणि जागे खाली पाहत होतो आम्ही. म्हणलं इथं झाडच कसे लावले असतील सरांनी, परंतु झाडे लावलेले दिसले, मोठे झालेले दिसले. गाडूळ खतचा प्रकल्प पाहिला, पाण्याची व्यवस्था पाहिली. त्यानंतर एक एक गोष्टी मी पाहत आलो, शाळा पाहिली, आदर्श शाळा, अशा अनेक गोष्टी आहेत. चौक सौंदर्यीकरण पाहिलं, सभागृह पाहिलं, ग्रामपंचायत पाहिल्या. तर या सर्व गोष्टी खऱ्या अर्थानं याची कल्पना